नमस्कार. गोवर्धनाला उचलल्याबरोबर कंसाच्या मनामध्ये आता खात्री पटली आहे की आपला जो शत्रू आहे तो हाच आहे Shri Krishna. या शत्रूला संपवायचं असेल तर गोकुळात जाऊन संपवणं अवघड आहे. त्याला आपल्या घरी बोलवावं लागेल आणि आपल्या मैदानात बोलवून मारावं लागेल, हे कंसाच्या लक्षात आलं होतं. जरा मी कथेला वेग पकडतोय, कारण कथा आपण महाभारताची सांगतोय आणि कृष्णाच्या कथेमध्ये आलेलो आहोत. त्यामुळं कृष्णाला ह्या सगळ्या लीला करत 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 महाभारताच्या कथेपर्यंत आपल्याला आणायचंय. कुठपर्यंत? द्रौपदीच्या स्वयंवरात हजर राहिलेला कृष्ण आणि कुंतीच्या जवळ येऊन त्यानं द्रौपदीला कुंतीच्या हवाली केलं, इथपर्यंत आणावं लागणार आहे, कारण तिथून आपण कृष्ण कथेमध्ये घुसलेलो आहोत. तोपर्यंतच्या कथा जरा वेगानं आपण पुढे सरकूया. या कंसाला कळल्याबरोबर त्यानं आज्ञा केली आहे की कृष्णानं यावं, त्यासाठी अक्रूर पाठवलाय. अक्रूराला का पाठवलं लक्षात घ्यावा. मी तुम्हाला कृष्णचरित्र यासाठी सांगतोय की कृष्णचरित्र आणि महाभारत ऐकताना त्या काळातल्या गोष्टी सुद्धा आजच्या काळाशी सुसंगत कशा आहेत हे तुमच्या लक्षात यावं. कृष्णकथा वाचताना, महाभारत वाचताना आता जे डावपेच चालू आहेत ना, त्याचं कसं बरोबर ते तेव्हापासून चालू आहे हे तुमच्या लक्षात येईल. आणि ते वेळोवेळी मी सांगत आलेलो आहेच आहे. आपण काल गोवर्धनाच्या कथेमध्ये ते बघितलंय. कृष्ण गोकुळ सोडून निघाला. आता फरक इतका आहे की तेव्हाचा कृष्ण गोकुळ सोडून मथुरेत आणि मथुरा सोडून द्वारकेत म्हणजे गुजरातेत गेला होता, आणि आताचा गुजरात सोडून तुम्हाला कल्पना आहे मला काय म्हणायचंय ते. म्हणजे उगाच आध्यात्मिक कथांच्या मध्ये राजकारण आताच पेरण्याची गरज नाही, राजकीय गोष्टी नक्की सांगाव्यात, म्हणजे कारण या सगळ्या राजांच्या कथा आहेत, त्यामुळं राजकारणाचे विषय येतातच. तेव्हाचा कृष्ण अवतार पुरुष हा गोकुळ मथुरा असं करत करत द्वारकेत गेला होता. आताचा कृष्ण हा द्वारका करत करत काशीकडून येतोय, हस्तिनापूरकडे येतोय. <laughs> हस्तिनापूरच आहे हे पण, दिल्ली पण. अं, कथेवर येऊया. कृष्णाला बोलवलं आणि गोकुळातून सगळ्यांनीच विरोध करायला सुरुवात केली. नाही जायचं तू, नाही जायचं, तू आमचा आहेस, तू मथुरेत अजिबात, कंस फार वाईट आहे. कारण कंसाच्या विषयीच्या सगळ्या आख्यायिका यांना माहीतही होत्या आणि त्यांनी ते अनुभवलंही होतं कृष्णावर झालेल्या सगळ्या हल्ल्यांमुळं. गोकुळातल्या लोकांचा विरोध पत्करून गोपिकांच्या रडण्याकडं दुर्लक्ष करत मी तुमच्यासोबत राहीनच असा शब्द देऊन कृष्ण मथुरेकडे निघालाय.
आता इथे गोकुळ सुटलाय, इथे मात्र गोकुळ सुटलाय. आता रास संपलाय, आता वृंदावनातले रासलीला संपल्यात, गोपिकांच्या सोबत खेळणं संपलंय आणि आता खऱ्या लीला सुरू होणार आहेत त्याच्या पुढे जगातल्या. तिथली जगरहाट काय असते, जगराहाट काय असते हे कृष्णाला दाखवून द्यायचंय सगळ्या जगाला. सगळ्यांचा विरोध पत्करून आपल्या गोकुळवासी जनांचा निरोप घेऊन भगवान श्रीकृष्ण मथुरेकडे निघालेत अक्रूराला सोबत घेऊन. अक्रूराच्या वरती गोकुळवासियांचा विश्वास आहे म्हणून कंसानं अक्रूराला पाठवलंय आणि तो विश्वास अक्रूरानं सार्थ देखील ठरवलेला आहे. कृष्णाचा प्रवेश मथुरेत होतो आणि तिथे कंसाला भेटण्याच्या आधी काही गोष्टी कृष्णाने केलेल्या आहेत. त्या काय केलेल्या आहेत हे नीट समजून घेणं आवश्यक, म्हणजे तुम्हाला आताचंही राजकारण लक्षात येऊन जाईल. काय असतं, जेव्हा तुम्ही एखाद्या राजाच्या, जुलमी राजाच्या विरोधात लढायला जाणार असता तेव्हा त्या राज्यातील लोकांना आधी, त्या राज्याच्या काही खास लोकांना आधी आपलंसं करून घ्यायचं असतं. पहिलं, त्या दुष्टांच्या मनात भीती निर्माण करायची असते की हे काहीही करू शकतो. दुसरं, त्याच्या सत्तेचं प्रतीक असलेल्या विषयावरती आक्रमण करायची असतात. तिसरं, त्यांच्या जवळच्या माणसांनाच आपलंसं करून घ्यायचं असतं, व्यवस्थेतल्या माणसांनाच आपलंसं करून घ्यायचं असतं आणि मग आपला पराक्रम दाखवून राजाला पराभूत करायचं असतं. येतंय लक्षात? येतंय? आताची स्थिती काय आहे? प्रजेच्या मनामध्ये आपुलकीची भावना निर्माण करायची आहे. त्यामुळे पहिली कृती कोणती होती आहे? कुब्जेचा उद्धार. एक कुरूप वाकलेली दासी जी अंगराग घेऊन, लेप घेऊन कंसाच्या दरबारात जाते आणि कंसाच्या अंगाला तो अंगराग लावून सुगंधित होईल त्याचा देह याची व्यवस्था करते, ती एक कुरूप दिसणारी वाकलेली जरठ दासी, तिचा अंगराग स्वतः कृष्ण घेतो आणि तिच्या वाकलेल्या शरीराला सरळपणा करून देऊन सौंदर्य प्रदान करतो. मी या मथुरेतल्या लोकांचा उद्धार करण्यासाठी आलो आहे. पिचलेल्या, वाकलेल्या, नाडलेल्या लोकांना या सगळ्या संकटातून दूर करण्यासाठी आलेलो आहे, याची जाणीव कुब्जेच्या उद्धाराच्या रूपाने भगवान श्रीकृष्ण मथुरेतल्या नागरिकांना करून देतात.
म्हणून मथुरेतल्या नागरिकांचं बळ कृष्णाच्या बाजूनी वाढू लागतं. अरे हा तर चांगला आहे, गोंडस दिसणारा, श्यामवर्णी, छान, किती छान आहे हे बालक, हे सगळं लोकांना कळू लागतं. आधीच कंसावरचा राग आहे म्हणून त्या फक्त राजसत्ता त्याच्या हातात आहे, बळ त्याच्या हातात आहे, त्याला विरोध करणारा शक्तिशाली आहे की नाही याची जाणीव नाही आहे. आणि दुसरी गोष्ट, कंसापेक्षा कोणी सशक्त आला तर तो आपल्याला कंसापेक्षा अधिक त्रास देईल हे भय पण आहे. राजा बदलायचा हे खरं आहे, पण जर या राजापेक्षा म्हणजे बाप मेला, लोक झाला, खुट्ट्याला खुट्टा उभा राहिला अशी अवस्था नको ना यायला. एक गेला आणि दुसरा आला आणि तोही तसाच, त्यापेक्षाही जास्त पीडादायक असं नको व्हायला. मग आत्ता आहे ते सहन करू की अजून ओझं कशाला वाढवून घ्यायचं, हे लोकांच्या मनात असतं ना. मग जो आलाय तो आपल्या कल्याणाचा विचार करणारा आहे हे पहिल्यांदा ठसवलं पाहिजे. जेव्हा कल्याणाचा विचार करणारा बालक येतो आहे, तो आपल्या कल्याणाचा विचार करणार आहे, चांगला विचार करणार आहे याची जाणीव होते, तेव्हा नगरवासीय त्याच्या मागे उभे राहतात, बळ वाढायला लागतं, शक्ती वाढायला लागते. मग दुसरी गोष्ट करायची असते, त्या राजाच्या शक्तीची स्थळं जी आहेत ती प्रतीक आहेत, ती उद्ध्वस्त करायची असतात. मथुरेत आल्याबरोबर कंसाचा मद्यधुंद हत्ती जो जाणीवपूर्वक कृष्णावरती पाठवलेला आहे, जाणीवपूर्वक पाठवलाय, त्या हत्तीने कृष्णाला आपल्या पायाखाली घ्यावं, चिरडावं अशीच कंसाची अपेक्षा आहे. मद्यपान केलेला पागल झालेला हत्ती कृष्णाच्या अंगावर पाठवला जातो आणि ही एक संधी कृष्ण सोडत नाही. शक्तीचं, बळाचं प्रतीक असलेला तो हत्ती आपल्या चातुर्याने, बळाने कृष्ण गतप्राण करून घेतो, त्या हत्तीला निष्प्रभ करतो, पराभूत करतो आणि मग कृष्णाच्या अंगी हत्तीला पराभूत करण्याचं बळ आहे हा विश्वास मथुरेच्या प्रजाजनांमध्ये वाढायला लागतो. आता आपुलकी दाखवली आहे, हत्तीला पार चेंदामेंदा करून टाकलाय, बळ पण आहे. आता पुढचा वार आहे तो कंसाच्या शक्तीवरती, गर्वावरती. गर्व ठेचायचा असतो, गर्व ठेचायचा असतो. गर्व कसा ठेचायचा असतो माहित आहे?
म्हणजे आपल्याकडे एक आहेत बघा, अनेकांची घरं तोडली, अनेकांची घरं तोडली आणि सत्ता मिळवली, असे एक आपल्याकडे आहेत ना. त्यांचा गर्व कसा ठेचला? ज्यांनी त्यांनी ज्यांची ज्यांची घरं तोडली त्यांचंच घर तोडल्या गेलं. गर्व इथे तोडायचा असतो, गर्व असा संपवायचा असतो. आणि मग गर्व संपविण्यासाठी म्हणून कृष्णानं पुढचं पाऊल उचललं, तो म्हणजे कंसाचं सशक्त धनुष्य तोडलं. मथुरेच्या मध्यवस्तीत अत्यंत आदराने ठेवलेलं धनुष्य ज्याला उचलून प्रत्यंचा चढवणं अवघड आहे, अशा धनुष्याला प्रत्यंचा चढवण्याच्या निमित्ताने वाकवला आणि काडकन तोडून टाकला. तिथे कंसाच्या राजसत्तेचं बलशाली प्रतीकच संपलेलं होतं, हे लक्षात घ्या. बलशाली प्रतीकच संपलेलं होतं. आता हत्ती संपवलाय, लोकांना जवळ केलंय, धनुष्य तोडलाय आणि या सगळ्यांना घेऊन, या सगळ्या बळांना घेऊन प्रजेच्या मनामध्ये कंसाच्या विषयीच्या भावना कमी कमी करत, भीतीच्या भावना कमी कमी करत कृष्ण निघालाय आपल्या बाजूनी लोकांना करून कंसाकडे जाण्यासाठी. आणि तो उतरतोय यावेळी मैदानात. तिथे काय घडणार आहे ते बघणार आहोत पुढच्या भागात.